SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. आमदार संजय मामा शिंदे यांचा छप्पन्नावा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. विठ्ठल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हैसगाव तालुका माढाचे संस्थापक चेअरमन विकासरत्न व करमाळा माढा तालुक्याचे आमदार संजय मामा विठ्ठलराव शिंदे यांच्या छप्पन्नाव्या वाढदिवसानिमित्त एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी विठ्ठल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हैसगाव येथे आरोग्य तपासणी, रक्तदान व वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. चारशे पंचावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच विठ्ठल कॉर्पोरेशन येथील प्रांगणामध्ये दोनशे पंचावन्न वृक्षांचे वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी विठ्ठल कॉर्पोरेशनचे कार्यकारी संचालक यशवंत शिंदे, माजी आमदार विनायक पाटील, वामन उबाळे, सुहास पाटील, पोपट गायकवाड, हनुमंत पाडुळे, विजयकुमार पाटील, आप्पा पाटील, आप्पासाहेब उबाळे, शहाजी शिंदे, लक्ष्मण लोंढे, श्रीपाद दळवे, रंगनाथ माळी, गणेश बागल, शरद भागवत, जयंत लंबटकर, कैलास भगत, संतोष उरमोडे, प्रताप उरमोडे, खंडू आलदर, विजय खताळ, राज जाधव, संतोष काळे, दयानंद घरबुडे, काकासाहेब गोयकर, आबासाहेब सुरवसे, माऊली बागल, संभाजी चौधरी, शंकर तांबे, बंडू देशमुख, दत्तात्रय जगताप, विक्रम महाडिक, नामदेव भोसले, नवनाथ जगदाळे, बाबू जगदाळे, शिवाजी सोनवणे, महेश महाडिक, दादासाहेब पाटील, प्रकाश तांबे, राहुल बर्डे, हेमंत शिंदे, अर्जुन शिंदे, सिद्धटेक एंटरप्राइजेसचे चेअरमन गणेश गुरव व ऊस उत्पादक शेतकरी व ऊस तोडणी वाहतूक ठेकेदार उपस्थित होते. यावेळी विठ्ठल कॉर्पोरेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी आर एस अरणवरे, टेक्स्टाईल विभागचे assistant general manager N T Saka, works manager R D Bhosale, cane manager Sunil Bandgar, मुख्य वित्तीय अधिकारी Bhaskar Gavhane, distillery manager Anil Shelke, purchase अधिकारी कल्याण पाटील, प्रशासकीय अधिकारी Pradeep Kumar Patil, Suhas Vedpathak, H R manager Parmeshwar Mali, सुरक्षा अधिकारी सचिन शिंदे यांच्यासह विठ्ठल कॉर्पोरेशनमधील विविध विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. SAMATASURYA NEWS report, Kurduwadi.